नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपले रॅशनल मराठीमध्ये मित्रांनो आज आपण ज्योतिबा खंडोबा मल्हारी मारतण म्हसोबा या देवांविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत बळीराजा इतका प्रचंड प्रदेश ताब्यात असलेला बलाढ्य तरीही न्यायप्रिय शिस्तप्रिय आणि शेतकरी कष्टकऱ्यांची जाण ठेवणारा राजा या देशात दुसरा झाला नाही देशातल्या अनेक क्षेत्रात त्याची सत्ता होती सिंहलद्वीपाच्या आसपास कित्येक बेटं होती आजही बळी या नावाचे एक बेट आहे ज्याचा अपभ्रंश आहे बारी देशातल्या दक्षिण प्रांतात कोल्हापुराच्या पश्चिमेला बळीची कोकण व मावळावर सत्ता होती तिथे बळीराजाने ज्योतिबा नावाचा एक अत्यंत पराक्रमी अधिकारी नेमला होता बळीच्या ताब्यातल्या या क्षेत्रांना त्याकाळी महाराष्ट्री म्हणत हे महाराष्ट्र क्षेत्र प्रचंड विशाल असल्यामुळं बळीराजाने त्याचे नऊ विभाग केले म्हणजेच त्याची खंड केली प्रत्येक खंडाच्या अधिकाऱ्याचे नाव खंडोबा पडले या खंडोबांच्या हाताखाली एक किंवा दोन प्रधान असत तसेच खंडोबांच्या मदतीला खूप पैलवान मल्ला असत त्यांना मलुखान म्हणत खाणं पिणं मेहनत आणि सत्ता यामुळे मल काही मलुखान जरा मस्तवाल झाले होते या खंडोबांपैकी एक अत्यंत बलवान असा जेजुरीचा खंडोबा हा होता तो आपल्या आसपासच्या क्षेत्रपतींच्या ताब्यातील अशा खोडील मल्लांच्या मस्ती जिरून मोडून त्यांना ताळ्यावर आणायचा म्हणून त्याचे नाव मल्हारी म्हणजेच मल्लहारी पडले हा जेजुरीचा मल्हारी धर्मन्यायाच्या बाबतीत प्रचंड काटेकोर होता लढताना एखाद्या शत्रूनं पाठ दाखवली तर हा मल्हारी त्याच्या पाठीवर वार करायचा नाही जे असेल ते समोरासमोर म्हणून त्याचे नाव मारतोंड म्हणजेच तोंडावर मारणारा असे पडले ज्याचा अपभ्रंश पुढे मारतंड असा झाला असा हा आपला मल्हारी मारतंड याशिवाय बळीराजांना महाराष्ट्रात वसुले आणि न्यायासाठी महासुभा हे पद काही अधिकाऱ्यांना दिले होते याचाच अपभ्रंश मसोबा हा महासुबा तो सगळ्या पीक पाण्याची यथायोग्य तपासणी करून त्याप्रमाणे सूट तूट घालून सर्वांना आनंदात ठेवत असे बळीराजाच्या काळात शेतकरी सुखी नाणण्यात या महासुब्यांच्या कर्तबगारीचा खूप मोठा वाटा होता म्हणूनच आजही अस्सल शेतकरी आपल्या शिवारातल्या एखाद्या दगडाला मसोबा नावाने शेंदुराचा लेप लावून त्याला ऊत दाखवून त्याचं नाव घेतल्याशिवाय चाड्यावर मूठ ठेवणार नाही शेतात विळा घालणार नाही आणि खळ्यातल्या राशीला अधोली लावणार नाही महात्मा फुलेंचं गुलामगिरी पुस्तक बहुजनांच्या घराघरात हवोभाव उगं धर्मधर्म करत कोणी बोमलं सुटलं की येड्यागत भडकून त्याच्यामागं घोषणा देत जायचं दुसऱ्या धर्मांचा द्वेष करायचा हे बंद करा तुम्हाला पेटवणारी जमात ही खरी आपल्या धर्माची शत्रू आहे तिनंच आपल्या या महान बळीराजाचा घात करून आपल्या नीतिमान परंपरा संपवण्याचा घाट घातला आपल्या पूर्वजांचं जगणं वागणं आपल्या रीतीभाती परंपरा प्रथा आणि आपला खरा धर्म समजून घ्या मग कळेल की आपण या भूमीवरचे मूलनिवासी किती समृद्ध संपन्न श्रीमंत होतो ज्योतिबाच्या नावानं चांग भलं